नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो आता कसं झालं आहे बघा, आणि आपल्याकडे खूप पाऊस पण पडत आहे आणि सरकी बघा कशी जमली आहे मस्त. तर मित्रांनो आज तुम्हाला सांगणार आहे मी की शेतामध्ये कोणती जमीन, हलक्या जमिनीचा फरक काय असतो आणि भारी जमिनीचा फरक काय असतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा की आपल्याला समजेल की कपाशी कोणत्याला जास्त येते, कोणत्याला कमी येते. तर मित्रांनो पहिली गोष्ट काय असते की आपली जी कपाशी आहे का बघा, तिचे कधी पण शेंडे बांधून ठेवा. की म्हणजे आता कसं तुम्ही म्हणशाल बा शेंडे वर वर वाढत गेले की आपल्या सरकीला लाग कमी लागतो. मी आम्ही दोन तीन वर्षापासून शेती करतो. शेती करत असताना मग आम्ही असंच करतो, टेक्निकलनं शेती करतो. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल सुतळीन ते, या सुतळीनं म्हणजे आम्ही शेंडे बा बांधले बघा सगळ्या रानामध्ये. तर मग ते काय म्हणून बांधले असेल ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो आपलं काय असतं बघा म्हणजे शेतामधलं की जे शेतामधले शेंडे बांधण्याचा अंदाज एक असतो की आपण जेव्हा केव्हा पण आता सरकीला काय करतो, वर वर जर वाढत गेली माझी इतकी आली बघा सरकी, तर मग आपण काय करायला पाहिजे, जे शेंडे आहे का ते बांधले पाहिजे. की बांधल्याच्या नंतर मग त्याला खुडूक होतं, खुडूक झाल्याच्या नंतर शेतकरी आणि जे अशी खुडूक झाली मित्रांनो शेतकरी त्याला लाग जास्त लागत असतो. मग तुम्ही म्हणताल का बरं लागत असेल, तर मित्रांनो जे असतं का जे शे सरकीला जे नुसतं वाढत जाते का सरकी त्याचा फायदा नसतो, काहून की ते नुसतं वर घेऊन जात असतं. आणि ज्या सरकीला आपण खुडूक जर केलं माझ्या इतकं आल्यावरती बांधल्यानंतर तर आपले शेतकऱ्यांची जी सरकी आहे का त्याला पातं जास्त लागत असतं. तर मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आपल्या सरकीला आज तुम्हाला दाखवणार आहे कसं किती पातं लागले, कसं लागलं आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा की तुम्हाला समजेल. तर मित्रांनो आपले जे मागं दिसत असेल तुम्हाला की चाळीस पन्नास बोंड कशी बी येईल बघा आमच्या सरकीला, बघ पस्तीस चाळीस बोंड तर कशी बी येईल ते तुम्हाला दाखवतो, मग तुम्हाला माहिती देतो. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. बघा मित्रांनो आपल्याला तुम्हाला दाखवतोय बघा मी आता सरकीच्या कैऱ्या आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आ हे बघा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. तर मित्रांनो तुम्हाला सगळं जर दाखवता गेलं तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर आपल्या सरकीला कैऱ्या आलेले बघा पस्तीस चाळीस आणि ते कसे आलेले आहे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. मित्रांनो तुम्ही आता कैऱ्या बघितल्या असेल. तर मित्रांनो आपण आता सांगणार आहे की हलक्या जमिनीची आणि भारी जमिनीची काय असते. तर मित्रांनो जी हलकी जमीन आहे का बघा, तिला जर एक जर पाणी प कमी पडलं तर जे सारं पातं गळून जातं. आणि हलक्या भारी जमिनीचं कसं असतं की आपण पाण्याला थोडं लेट पण केलं तरी पण पातळ राहतं. म्हणजे हलकी जमीन ते हलकी जमीन म्हणजे भारी जमीन सॉरी भारी जमीन ते भारी जमीन असते. आणि जी हलकी जमीन असते का तिला जर समजा आपण वावरात शेतामध्येच विहीर लागते आणि आपण बाजूला जर विहीर केली तर ते जमणार नाही. तर आपल्या शेतामध्ये बोर किंवा विहीर पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि मित्रांनो <clears throat> म्हणजे कसं की जे आता आपली भारी जमीन आहे बघा, तिला नुसतं तुम्ही विऱ्या आणि दाणेदार आणि खत टाका फक्त, किती एक पाळी दोन पाळ्या समजा, तर ते भारी जमीन असल्यामुळे जपून धरतं. आणि तुम्ही हलक्या जमिनीला थोडं खत नका टाकू, ते पिवळट पडतं. म्हणजे हलक्या जमिनीचा आणि भारी जमिनीचा खूप फरक आहे मित्रांनो, असं सांगतो मी. काहून की आता आमच्या शेतामध्ये बघा ही भारी जमीन आहे तर म्हणून इथं किती माल पकला आहे. जी हलकी जमीन आहे बघा तिथं अजिबात माल राहत नाही, म्हणजे राहतो पण पिवळटपणा, काही त्वचारोग असे येत राहतात. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करून जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की करून जा. तर मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र. घेऊन येईन उद्याचा व्हिडिओ.